या टोपलीमध्ये किती आहे पहा, 1 2 3 4 5, 5 लाडू आहे. किती लाडू आहे? जादू पाहणार आपण बाबू, जादू पाहायची का? इकडे लक्ष ठेव. हा बघा किती आहे, 5 केळ आहे, 5 लाडू आहे, 5 गुलाबजामुन आहे, आणखी 5 काय असू शकते बरं? खडू आहे, 5 ठोकरे आहे, आहे ना? तर बघा आता गंमत, आता गंमत पहा इकडे, 5 हत्ती पण आहे, आहे ना? आता ह्या 5 मधला एक गायब झाला, किती राहिले बघा आता 4 राहिले, 1 2 3 4. आणखी या चार हत्ती मधला एक हत्ती पळाला, किती राहिले? किती राहिले? 3 राहिले. ए भाई, 3 हत्ती मधला एक हत्ती पुन्हा उडाला, कुठं आहे? किती राहिले? हे किती राहिले सांगा, किती राहिले? 2 मधला आणखी एक गायब, किती राहिला? किती राहिला? किती राहिला? आता एक हत्ती आहे आणि हा हत्ती सुद्धा या याच्या जंगलातून इथून पळाला. काय राहिलं? काय राहिलं? हे काय राहिलं? बरं, माझ्या खिशात आहे, पण आता इथं काय राहिलं या? तर हे बघा, याला काय म्हणायचं? शून्य. आणि शून्य म्हणजे रे ओ दर्शे, खाली टोपली. शून्य म्हणजे काहीच नाही. शून्य म्हणजे, शून्य म्हणजे आता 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 5. आणि पहा आता हे 5 आहे की नाही? आता काय राहिला? आता काय राहिला? आता काय राहिला? मग याला काय म्हणायचं? काय म्हणायचं? काय म्हणायचं? मग शून्य कसं काढायचं बघा, असं. चला काढा नोटबुक मध्ये शून्य. ठीक आहे.